आदरणीय मंत्री महोदय आणि प्रशासनाला एक सूचना करावीशी वाटते. ताई, आपल्याला माहिती आहे की आमच्या खालापूर तालुक्यामध्ये गालबोट लागण्याचा प्रयत्न झाला, परंतु आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गोहत्येचं अख्ख्या महाराष्ट्राने आदर्श घ्यावा किंवा हिंदूंच्या भावना जपण्याचं काम आमच्या मुस्लिम समाजाने केलं. त्यांनी पत्र या ठिकाणी देऊन शनी आम्ही गो हत्या नाही करणार तर गोरक्षा करू अशा पद्धतीने पत्र त्यांचा अभिनंदन ठराव या ठिकाणी पहिलाच शांतता कमिटी मिटिंग असल्यामुळे मी या ठिकाणी मांडतोय, त्याची दखल घ्यावी. आणि येणारे सर्व सण आमच्या तालुक्यामध्ये गुढीपाडवा असेल, येणारी रामनवमी असेल, रमजान ईद असेल, आंबेडकर जयंती असेल किंवा शिवजयंती असेल, सर्व एकत्रितरित्या अनेक मिरवणुका होत असतात, परंतु आतामध्ये कुठलंच गालबोट त्या ठिकाणी लागत नाही. परंतु सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये जे काही आपण जे 5 लोकं जे ठेवले ते प्रत्येक तालुकावाईज त्याची नियुक्ती करून सोशल मीडियावरती जास्त जे कमेंट्स करतात की ज्या ग्रुपमध्ये खऱ्या अर्थाने भावना दुखवल्या जातात, तर इतर समाजाला ते तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं जातं, त्यांच्यावरती अंकुश घालण्याचा जास्तीचा प्रयत्न झाला पाहिजे. शेवटी हा उद्रेक आज आम्ही बोललो नाही पाहिजे, ताई, आपण मोठ्या सभागृहात देखील पाहिलं असेल की ज्या पद्धतीने वक्तव्य केलं त्यामुळे त्या भावना खालच्या सभागृहात देखील, आता आमचं सभागृह तर राहिलंच नाही, महापालिका असेल, पालिका असेल किंवा ZP असेल, परंतु आता जी काही परिस्थिती वरच्या सभागृहात व्हायला लागलेली त्याच भावना खालच्या ठिकाणी देखील नागरिकांमध्ये उठत राहतात आणि म्हणून आपण सोशल मीडियावरती जास्त लक्ष दिला पाहिजे. जे काही सोशल मीडियावरती जे 5 लोकं काम करतात, तर जे आपल्या SP साहेबांनी सांगितलं तर त्याच्यामध्ये सोशल मीडिया जास्तीत जास्त लक्ष आपण दिलं पाहिजे, कारण तर त्यातूनच खऱ्या अर्थाने हे दंगे निर्माण होतात आणि जे दंगे करणारे माणसं ही तिथले स्थानिक नसून जास्तीत जास्त परप्रांतीय आहेत, त्यांच्यावरती आपण आळा घातला पाहिजे. कारण हा जो काय आमच्याकडे जो डाग लागण्याचा प्रयत्न झाला तो तिथले स्थानिक लोकं नव्हती आणि म्हणून त्यातले जे स्थानिक या ठिकाणी आमचे काही सदस्य या ठिकाणी आलेले आहेत आणि तो त्यांनी खऱ्या अर्थाने जिल्ह्याने त्याचा आदर्श घ्यावा, महाराष्ट्राने आदर्श घ्यावा, त्यांनी त्या ठिकाणी पत्र देऊन म्हणजे मुस्लिम समाजाने पत्र देऊन त्या ठिकाणी आम्ही गोहत्या नाही तर गोरक्षा करू आणि त्याच्यामध्ये फक्त अल्पसंख्याक मुस्लिम समाजच नसून तर इतर समाजात देखील त्या ठिकाणी लोकं मदत करत असतात आणि म्हणून असे प्रकार घडतात. तर त्याच्यामध्ये फक्त एका कुठल्या तरी समाजाला आपण टार्गेट न करता इतरही जे परप्रांतीय आले त्यांच्यावरती आपला अंकुश राहिला पाहिजे, यासाठी आपल्या खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी शांतता कमिटीमध्ये सूचना करतो.